मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. हे वाक्य आता असंच चालू ठेवावं वाटतंय. म्हणजे मध्ये कधी कधी किती बोलत राहायचं, किती दिवस चालवायचं असे प्रश्न मला पडायचे. आपणच काय मूर्खासारखं बडबड करतोय. म्हणजे मी आमचे मित्र prabhakar suryavanshi ला पण म्हणायचो की अरे काय आपण कशा करता चालवतोय. भाऊंना पण विचारायचो, भाऊ आपण किती दिवस चालवणार आहोत हे सगळं, किती दिवस असं बोलत राहायचंय. पण जेव्हा या सगळ्या बेवडा बोले आणि मीडिया हले असा प्रकार डुले, बेवडा बोले आणि मीडिया डुले असा प्रकार जेव्हा बघायला लागलो ना, तेव्हा या मूर्खांच्या दुनियेत एखादी तरी दीपकळी असणं आवश्यक आहे. ती ती कविता सांगितली जाते ना, अस्ताला निघालेल्या सूर्यानं पुन्हा विचारलं की माझ्यानंतर मी परत येईपर्यंत या धरणीला प्रकाश कोण देणार. तेवढ्यात एक चिमुकली दीपकळी आली आणि म्हणाली, मी आहे ना. मी आहे ना वाला विश्वास सुद्धा खूप चांगला असतो. त्यामुळं त्या दीपकळीसारखं ज्यांना आवश्यकता आहे त्यांच्यासाठी आपण तेवत राहायचं असं मनात येऊ लागतं. हा मीडिया म्हणजे येड्यांचा बाजार झालाय. मला चुत्यांचा हा शब्द वापरायचा आहे, पण ते कितपत योग्य ठरेल म्हणून मी वापरायचा आहे म्हणून सांगून टाकला. एक बेवडा दारू पितो, ठर्रा मारतो आणि वाटेल ते बोलत सुटतो पुराव्याच्या नावाखाली, वाटेल ते. त्याने मध्ये काय म्हणलं की मला 10 लाख रुपये दिले होते, कशासाठी? EVM manage करण्यासाठी. अबे येडपट, 10 लाख रुपये देऊन तुला तुझ्याकडून एका बूथवरचं EVM manage करून काय घंटा फरक पडणार होता रे? 10 लाख दिले, 10 लाख दिले, 10 लाख दिले, सुरू झालं ना बोंब. ज्या बिल्डरनी हे 10 लाख ट्रान्सफर केले होते ना, त्याने सांगितलं पोलीस अधिकारी म्हणून या बेवड्यानं मदत मागितली होती ऍडमिशनच्या कामासाठी, म्हणून ते पैसे दिले होते. एका PSIला 10-12 लाख रुपये मदतीसाठी देऊन आपल्या ताटाखालचं मांजर करायला अनेक पैसेवाले आहेत, अनेक पैसेवाले. हो, आमच्याकडे तर एक मोठे शेठ आहेत, सांगू नये, आता प्रकार कमी झालाय, मागच्या काळात होता, उपाटाच्या काळात तर प्रचंड होता. ते शेठ, त्यांना शेठ या नावाने ओळखतात. ते संध्याकाळ झाली की जालना रोडवरच्या सर्व्हिस रोडवर असलेल्या आपल्या ऑफिसला रात्री अतिरात्री एक बारकं शटर उघडं ठेवून बसायचे. मला प्रश्न पडायचा की या बारक्या शटर समोर शहरातल्या वेगवेगळ्या पोलिसांच्या गाड्या का थांबतात? आणि नंतर रहस्य कळलं की सगळे बेवडे पोलीस अधिकारी छटाकभर दारू पिण्यासाठी आणि रात्रीची पार्सल नेण्यासाठी ह्या शेटकडे येत होते. अनेकांच्या सोबत मी थांबलो बरं का तिथं, म्हणजे असं नाही की थांबलो नाहीये.
दारूसाठी 12-1 वाजता एका भ्रष्ट माणसाच्या कंपनीवर जाणारे आणि तिथे दारू पिणारे 10 लाख रुपये यांना कुणी टाकू शकतं आणि ते हे घेऊ शकतात. आणि त्यांनी क्लिअर करून सांगितलं सगळं की परत 10 लाख कशा करता दिले, पण EVM manage करण्याकरता दिले, EVM manage करण्याकरता दिले. आणि तो रोज एक गौप्यस्फोट करू लागला, त्या गौप्यस्फोटाच्या breaking news होऊ लागल्या. नेला हात बंदिस्त केला. आता किती ब्रेकिंग, काय काय ब्रेक होतंय मला माहित नाही. नसल करत तर करावं एकदा, खरं काय ते बाहेर काढावं. रोज पोलीस दलातल्या वेगवेगळ्या माणसांची बदनामी, पॉलिटिकल बदनामी करणाऱ्या अशा दारू पिणाऱ्या माणसाच्या वक्तव्यावर किती विश्वास ठेवावेत? मी पुरावा दाखवतोय म्हणायचं, काहीतरी दाखवायचं, काही पुराव्याशिवाय बोलणार आहे म्हणायचं. ती तर एक भंपक कथा सांगितली. ते म्हणले ऍक्सिस बँकेत कुणाच्या याच्याकरता काढले. अरे हा मुद्दा कधी निघाला होता, किती वर्षापूर्वी निघाला होता, त्यात खाते काढले गेले का नाही काढले का, बघितलंय कधी मीडियाने? वाटेल तेव्हा वाटेल ते आरोप होणार आणि वाटेल त्या आरोपांच्या मीडिया बातम्या करणार. हे ABP news 18 या सगळ्यांच्या या प्रकार बघितले ना की किळस यायला लागते, किळस. एक नवीन चॅनल आलाय, त्या चॅनलनी आत्ता एक बातमी केली आहे. काय बघा किती विकृती डोक्यात भरलेली असते. पुन्हा एडिट केली आहे ती बातमी, मग मुद्दाम स्क्रीनशॉट काढून ठेवला. प्राजक्ता माळी मांसाहारावर बोलली. ती म्हणाली मांसाहार केल्यावर पचायला 72 तास लागतात, हा पिरियड खूप मोठा आहे, त्यामुळं शरीराची खराबी होऊ शकते, माणसांसाठी मांसाहार नाही. आता प्राजक्ता माळीला मांसाहार आवश्यक आहे की नाही असं वाटणं हे त्याचं मत असू शकतं. पण या लोकांनी बातमी काय केली बघा, तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतोय मी. आता बातमी बदलली आहे, आता बातमी बदलली आहे, पण ती बातमी ही ठेवलेल्यांची पत्रकारिता, शब्द काय कसे आहेत कळतंय? या सगळ्या गोष्टी आता बदललेली बातमी पण दाखवतो, ती पण बघून घ्या, स्क्रीनशॉट पण बघून घ्या. म्हणजे या शब्दांचा वापर करत प्राजक्ताची बदनामी करणं कितपत शोभलंय या नव्या नव्या चॅनलला, का मोठं होण्यासाठी वाटेल ते वाटेल त्या गोष्टी करायच्या. अशीच एक बातमी ठेवलेल्यांच्या बातम्या कशा असतात बघा, आमच्याकडे आपल्या प्रकार असतो ना ठेवलेली, त्या ठेवलेल्यांचा प्रकार बातम्या देण्यासाठी ठेवलेले हो, शब्दांचा अर्थ नीट समजून घेत जा. आमच्या मराठवाड्यात ठेवलेला हा शब्द कामासाठी ठेवला, त्याला आम्ही ठेवलाय म्हणतात, कामासाठी ठेवलाय. मी ज्या एका दैनिकात काम करत होतो ना, संपादक होता दैनिकाचा मी, त्याचे मालक म्हणायचे आपण त्याला Nagpur ला ठेवलाय, आपण त्याला इथे ठेवलाय. म्हणजे जर अमरावतीत महिला संपादक ठेवली असेल, उदाहरण म्हणून सांगतोय, तर ते म्हणायचे अमरावतीत आपण ही बाई ठेवली आहे म्हणायचे ते. तसे ठेवलेले पत्रकार असतात ना, कामावर ठेवलेले पत्रकार, तशा या कामावर ठेवलेल्या पत्रकारांनी बातम्या केल्यात. काय काय बातम्यांचं स्वरूप असतं म्हणजे ही बातमी बघा, शरद पवार साहेब, प्रतिभा काकी पवार या भर उन्हात निघालेल्या होत्या आणि त्यांना लेक उन्हात थांबून भेटली, धावता आढावा घेतला. ही झाली लोकमतची. ही एबीपीची बातमी बघा, भर उन्हात लेकीने दिला बापाला आढावा. म्हणजे का रात्री भेट झाली नव्हती, का रात्री होणार नव्हती, का सकाळी होणार नव्हती, का फोनवर बोलणं होणार नव्हतं? आपला बाप रस्त्यावर दिसल्यावर ऊन असो, थंडी असो, वारा असो, पाऊस असो, थांबत नाही ते पोरगान, थांबत नाही ती पोरगी कसली. नैसर्गिकरित्या जी कृती घडणार आहे त्या कृतीला काहीतरी भव्य दिव्य केल्याचा आधार देऊन हे सगळे बातम्या दाखवत असतात. मग काय म्हणायचं याला, कशा स्वरूपाची बातमीदारी म्हणायचं? म्हणतो ना मी, ठेवलेल्यांची बातमीदारी. हा सगळा ठेवलेल्यांचा प्रकार आहे. अजून एक बातमी, त्या कुठे एक दोन पिक्चर मध्ये काम करणारी ती काय खरात ना, राजेश्वरी खरात नावाची एक अभिनेत्री, आणि ती काय आहे, तिने बाप्तिस्मा घेतला असेल. माझं एक म्हणणं साधं आहे, ज्या अभिनेत्रीला देव धर्म या गोष्टी मान्यच नव्हत्या त्या अभिनेत्रीला एक धर्म बदलून दुसऱ्या धर्माच्या देवाला आणि ते आशीर्वादित व्हायला गरज काय पडावी? टाकली बातमी, ती तिने बाप्तिस्मा केला, ख्रिश्चन धर्म स्वीकारला, देऊन टाकली बातमी. जणू काय आभाळ कोसळले आता. बरं, दुसरा घोटाळा, ती कोणत्या धर्मातून गेली सांगितलं का? इकडून तिकडं गेली, कोणत्या धर्मातून कोणत्या धर्मात गेली? ती ख्रिश्चन झाली हे सत्य आहे, कोणत्या धर्मातून गेली नाही सांगणार. नाही सांगणार यासाठी की ते यांना अडचणीच होईल. दाखवायचंय काय, हिंदूतून गेली. याला म्हणतात ठेवलेल्यांची पत्रकारिता. या ठेवलेल्यांच्या पत्रकारिता अशी होणार असेल ना, तर या पत्रकारितेचाच विचार करायला हवा, एवढंच मला सांगायचं. नमस्कार.